ब्रेकनंतर स्वागत आमच्या वृत्त मालिकेमध्ये. नियोजित वेळेमध्ये देवस्थानांचं फायर ऑडिट न करून सरकार या भाविकांच्या जीवाशी खेळतंय का, त्यांची अग्निपरीक्षा घेतंय का, हा एक मोठा सवाल उपस्थित झालाय. याच संदर्भात आपण भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तुषार भोसले यांच्याशी बोलतोय. तुषारजी, काही महिन्यांपूर्वी अनलॉकमध्ये मंदिरं लवकरात लवकर खुली व्हावीत यासाठी तुम्ही जो आक्रमक पवित्रा घेतला होता, तसा मंदिरांच्या फायर ऑडिटसाठी तुम्ही पाठपुरावा करणार का?
निश्चितच हा पाठपुरावा आम्ही करणार आहोत, कारण आमचं कार्यच ते आहे भाविकांची काळजी घेणं. भाविकांच्या श्रद्धेची जशी काळजी आम्ही केली तशीच भाविकांच्या जीवाची सुद्धा काळजी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जर हे सरकार भाविकांच्या श्रद्धेची काळजी करणार नसेल आणि आता जर त्यांच्या जीवाची काळजी पर्वा करणार नसेल तर आम्हाला या सरकार विरोधात मैदानात उतरावंच लागेल. काल मी मागणी केली आहे, दोन दिवस आम्ही वाट पाहणार आहोत. दोन दिवसात शासनाने कुठल्याही जर हालचाली केल्या नाही तर आम्हाला मैदानात उतरावं लागेल, मंत्रालयासमोर जावं लागेल, अधिकाऱ्यांच्या खुर्ची समोर जाऊन बसावं लागेल आणि फायर ऑडिट तात्काळ पूर्ण करा असे आदेश आम्हाला या सरकारकडून काढून घ्यावे लागतील, कारण ती आमची सुद्धा जबाबदारी आहे. ज्या पद्धतीने आम्ही भाविकांच्या श्रद्धेची काळजी केली, आज त्या भाविकांना भक्तात भगवंताचं दर्शन घडत आहे, पण दर्शन घडत असताना त्यांच्या जीवाशी खेळून सुद्धा आपल्याला चालणार नाही. भंडाऱ्याच्या घटनेने मन, मन अतिशय हेलावून गेलेलं आहे, पण दुर्दैवाने तसा प्रकार जर एखाद्या देवस्थानात घडला तर आज त्या ठिकाणी लहान मोठे आबाल वृद्ध सगळे उपस्थित असतात आणि कोणतीही व्यवस्था आपल्याकडे नाहीये. त्याच्यामुळे आम्ही निश्चितपणाने मैदानात उतरू, सरकारचा पाठपुरावा करू आणि या ठाकरे सरकारला सगळ्या देवस्थानांचं फायर ऑडिट करायला भाग पाडू, हे मी आपल्या वृत्तवाहिनीवर आज प्रकर्षाने जाहीर करतो.
बरोबर. मात्र तुषारजी, आपण बऱ्याच वेळेला बघतो, आता भंडाऱ्याचंच जर उदाहरण घेतलं तर दुर्घटना घडते, अनेक जण आपले जीव गमावतात, त्यानंतर सरकारकडून त्याची दखल घेतली जाते आणि मग मुख्यमंत्र्यांपासून सगळेच नेते मंत्री तिथे भेटी देतात, सगळा आढावा घेतात, त्यानंतर सूचना देतात. मात्र हे जर आधीच केलं तर त्याचा खूप फायदा होईल आणि या मंदिरांच्या फायर ऑडिटचं गांभीर्य आपल्याला आत्ता कळत नाहीये, मात्र ती दुर्घटना घडल्यानंतर त्याचं गांभीर्य कळून काही उपयोग नाही.
निश्चितच हा अतिशय महत्वाचा विषय आहे. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री असतील किंवा प्रशासन असेल, या सगळ्यांनी एका घटनेतनं पूर्णपणे समजूतदारपणा दाखवला पाहिजे, त्याचं गांभीर्य लक्षात आलं पाहिजे. आता आम्ही आध्यात्मिक क्षेत्रातले आहोत, आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहोत म्हणून मंदिराची मागणी करतोय, खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी हाच निर्णय घेणं अपेक्षित होतं की ज्या ज्या जे जे सार्वजनिक ठिकाण आहे, ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते अशा सगळ्या ठिकाणांचं फायर ऑडिट झालं पाहिजे.
हम्म.
मग ते मंदिरांचं झालं पाहिजे, हॉस्पिटलचं झालं पाहिजे, बस स्टँडचं झालं पाहिजे, रेल्वे स्टेशनचं झालं पाहिजे, धर्मशाळांचं झालं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी लोक मोठ्या प्रमाणात एकत्र येतात अशा सगळ्याच व्यवस्थांचं, सगळ्याच ठिकाणांचं फायर ऑडिट व्हायला पाहिजे आणि तो निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे होता. पण आपल्याकडे परंपरा अशी लागून गेली आहे की एखादी दुर्घटना घडली की त्याच्यानंतर सगळ्यांनी शोक व्यक्त करायचा, संवेदना व्यक्त करायच्या, काहीतरी तुटपुंजी मदत जाहीर करायची आणि तेवढ्याच व्यवस्थेचा भाग कुठल्या तरी समितीवर गठीत करून त्याच्यावरती तो भाग सोपवायचा.
जी जी
मला वाटतं आपण व्यापक विचार केला पाहिजे आणि सबंध महाराष्ट्राचा व्यापक विचार करून हा प्रश्न गांभीर्याने घेऊन तात्काळ सगळ्या सार्वजनिक ठिकाणांचं फायर ऑडिट केलं पाहिजे.
हम्म.
पण त्याचबरोबर मंदिरं ही ज्वलनशील पदार्थ त्या ठिकाणी असतात आणि गर्दी मोठ्या प्रमाणात असते, मंदिरांचा विचार प्राधान्याने केला पाहिजे आणि तात्काळ फायर ऑडिट झालं पाहिजे.
जी बरोबर. तुषारजी, आपण मगाशी जसं पंढरपुरात आमच्या प्रतिनिधीकडे गेलो तसं आता आपण सोलापुरात जाऊयात. सागर सुरवसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आता आहेत. सागर, सोलापूर आणि आसपास कोणती प्रसिद्ध देवस्थानं आहेत आणि जसं पंढरपुरातली गोष्ट समोर आली की दोन वर्ष झाली तरी फायर ऑडिट झालेलं नाहीये, तर सोला सोलापुरातल्या देवस्थानांची काय स्थिती?
निश्चितच सोलापूरमध्ये देखील अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर सोलापूर जिल्हा हा पूर्णतः आध्यात्मिक पर्यटन क्षेत्र आहे, केंद्र आहे. त्यामुळेच या ठिकाणी सोलापुरात ग्रामदैवत जे आहेत सिद्धरामेश्वर त्यांचं मंदिर आहे, भव्य असं मंदिर आहे, ते तलावाच्या मध्यभागी असं मंदिर आहे, अतिशय देखणं मंदिर आहे. या मंदिराचं देखील गेल्या अनेक वर्षांपासून ऑडिट झालेलं नाहीये.
हम्म.
फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आतापर्यंत एकदाही त्यांनी आमच्याकडे या संदर्भातला कुठलाही अर्ज केलेला नाहीये किंवा विनवणी देखील केलेली नाहीये की आमचं फायर ऑडिट करावं. हा एक प्रश्न आहे. खरं तर सिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये हजारो भाविक जे आहेत ते रोजच्या रोज येत असतात, अनेक इतर राज्यातून देखील या ठिकाणी भक्त येतात. खरं तर आता आजपासूनच ह्या सिद्धरामेश्वर ग्रामदैवत जे आहे त्याची यात्रा असते. जवळपास लाखोंहून अधिक जे भक्त आहेत ते या मंदिरामध्ये येत असतात. या ठिकाणी पाच दिवस हा उत्सव चालतो. मात्र या ठिकाणी कुठलंही फायर ऑडिट जे आहे ते या मंदिराचं झालेलं नाही आहे असं फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच जी अनास्था आहे, एकंदरीत प्रशासकीय अनास्था असेल किंवा या मंदिर समितीची जी काही अनास्था आहे ती या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित होते. राहता राहिला दुसरा प्रश्न आहे अक्कलकोट मंदिर. खरं तर अक्कलकोटला देखील हजारो भाविक रोज दर्शन घेत असतात. वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी या स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये भाविक येत असतात. मात्र त्या ठिकाणची देखील परिस्थिती अशीच काहीतरी पाहा-, पाहायला मिळते एकंदरीत, कारण त्या ठिकाणी देखील ऑडिट झाल्याचं अद्याप अधिकृतपणे कुणाकडून सांगण्यात आलेलं नाहीये. मंदिर समितीच्या वेगवेगळ्या अध्यक्षांना देखील आपण फोन लावले, त्यांच्याकडून त्या संदर्भात कुठलं उत्तर मिळालेलं नाहीये. प्रशासनाकडून देखील त्या ठिकाणचं उत्तर आलेलं नाहीये. त्यामुळे एकंदरीतच भाविकांच्या जीवाशी खेळ जो आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ जो आहे तो या ठिकाणी मांडला जातो का, अशीच परिस्थिती जी आहे ती एकंदरीत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
बिलकुल. आणि तिकडचे जे स्थानिक आहेत किंवा मग जे भाविक नेहमीच या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात त्यांना तर माहिती आहे या मंदिरांची नेमकी रचना कशी आहे, काय सोयी सुविधा आहेत, त्यांच्याकडून या संदर्भात काही प्रतिक्रिया आल्यात का?
निश्चितच काही भाविक देखील आपल्यासोबत काही वेळापूर्वी होते. खरं तर आज यात्रा असल्यामुळे या यात्रेत काही भाविक या दर्शनासाठी काही वेळापूर्वी गेलेले आहेत. मात्र असं असलं तरी एकंदरीतच भाविकांनी देखील सातत्याने या ठिकाणी जे स्थानिक नागरिक आहेत तिथले, जे सजग नागरिक आपण म्हणतो, त्यांनी देखील सातत्याने मंदिर समितीकडे या संदर्भातली चौकशी केलेली आहे किंवा विनंती केलेली आहे की तुम्ही फायर ऑडिट केलेलं आहे का किंवा तुम्ही फायर ऑडिट करावं. त्याचबरोबर काही आजी माजी नगरसेवक आहेत त्यांनी देखील या ठिकाणी अशा पद्धतीच्या विनंत्या, अगदी पत्रव्यवहार देखील त्यांनी या ठिकाणी प्रशासनाला केलेला आहे. मात्र असं असलं तरी देखील या ठिकाणी कुठलीही हालचाल जी आहे किंवा कुठलंही पाऊल जे आहे ते प्रशासनाकडून उचललं जात नाहीये आणि मंदिर समितीकडून उचललं जात नाहीये. त्यामुळे एकंदरीतच जे काही भक्त आहेत किंवा जे भाविक आहेत त्यांचा एकंदरीतच जो काही हे हा सगळा परिस्थिती म्हणजे त्यांची जी काही परिस्थिती आहे ती अतिशय बिकट अशीच आहे. आपल्यासोबत आताच ह्या ठिकाणी ज्यांनी तक्रार केलेली आहे ते देखील आपल्यासोबत उपलब्ध आहेत. त्यांचं देखील नक्की म्हणणं काय आहे, काय एकंदरीत त्यांनी तक्रार केलेली आहे, तर या ठिकाणी मला सांगा, फायर ऑडिट मंदिराचं झालेलं नाहीये, फायर ब्रिगेडकडून अधिकृतपणे असं सांगण्यात आलेलं आहे. आपण देखील काही दिवसांपूर्वी तक्रार केलेली आहे या संदर्भात, काय सांगाल एकंदरीत भाविकांच्या जीवाशी हा खेळ आहे?
सोलापूर शहरामध्ये प्रत्येक वर्षी ज्या ज्या वेळेला उत्सव आणि सण येतात त्या त्या वेळेला महानगरपालिकेचं बंधन आहे, त्यांनी जाऊन तिथं ऑडिट केलं पाहिजे आणि वारंवार आपण त्या संदर्भात तशा सूचना या लोकांना देत असतो. मला आठवतंय की गेल्या श्रावणामध्ये म्हणजे गेल्या वर्षीचं श्रावण, यंदाच्या वर्षी तर पूर्ण लॉकडाऊनमध्ये मंदिर बंदच होतं, त्यामुळं ऑडिट करण्याची काही आवश्यकताच भासली नाही.
हम्म हम्म
पण गेल्या वर्षीच्या श्रावणामध्ये मात्र नक्की त्या ठिकाणी फायर ऑडिट झालेलं होतं, कारण त्याचा साक्षीदार मी आहे, मी स्वतः मंदिरमध्ये त्या ठिकाणी उपस्थित होतो.
हम्म
कदाचित आता आपण म्हणतो तसं फायर ऑडिट या कालावधी म्हणजे म्हणजे लॉकडाऊनच्या काळात सात आठ दहा महिन्यामध्ये झालं नसेल, पण आज उद्या परवामध्ये आपण त्या संदर्भामध्ये संबंधित खात्याला सूचना देऊ आणि फायर ऑडिट एक एक तास दोन तासामध्ये आपण करून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्की करू.
पण भाविकांच्या जीवाशी खेळ होतोय, कारण प्रशासनाकडून फायर ब्रिगेड प्रशासनाकडून असं सांगण्यात आलेलं की आतापर्यंत एकदाही ऑडिट झालेलं नाही. या संदर्भात नक्की काय सांगा?
नाही, फायर ऑडिट मात्र नक्की झालेलं आहे. आता कोणत्या अधिकाऱ्यांनी आपणाला तसं माहिती दिली मला माहीत नाही, पण गेल्या वर्षी श्रावणामध्ये मात्र मी नक्की तिथं होतो आणि सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी या बाबतीमध्ये खूप सतर्क आहे. कारण याचं कारण असं आहे की दोन तीन वर्षापूर्वी जे व्यवस्थापन कायदा लागू झाला आणि मुंडे साहेब इथं कलेक्टर म्हणून आले त्यावेळेला या बऱ्याच गोष्टी गोष्टींचा उहापोह त्यावेळेला झाला आणि ज्या ज्या क्लॉजेस त्यांनी त्या जत्रेच्या काळामध्ये घातलेले होते त्यामध्ये फायर ऑडिट एक त्यामध्ये होतच आणि त्या त्या फायर ऑडिटच्या आणि बाकीचे जे काही अनुषंगाने झालेल्या गोष्टी आहेत त्या त्यावेळेला आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि ते नंतर तशाच पद्धतीनं सुरू होतं.
हम्म हम्म हम्म
पण मला असं म्हणायचं आहे की यंदाच्या वर्षी हे जे लॉकडाऊन होतं ते सात आठ दहा महिने मंदिर बंद होतं, त्यामुळे या ऑडिटची गरज पडली नसावी आणि आता तर चार पाच सहा दिवस मंदिर बंद आणि अशा सूचना साधारण पंधरा वीस दिवसापासून सुरू होत्या, म्हणून कदाचित फायर ऑडिट यंदाच्या वर्षी या जत्रेच्या काळात झालं नसेल आणि नाहीतरी मंदिर बंदच आहे, तरीही आपण मंदिर बंद असलं तरी फायर ऑडिटचं आज उद्यामध्ये पूर्ण करून घेऊ.
हम्म निश्चित आपण पाहता की मंदिर प्रशासनाचे काही समर्थक आहेत, त्यांच्याकडून सांगितलं जातंय की या ठिकाणी ऑडिट झालेलं आहे, मात्र अधिकाऱ्यांकडून स्पष्टपणे या संदर्भात आणि अकरा वाजता ते माध्यमांशी देखील बोलणार आहेत की नक्की फायर ऑडिट झालंय किंवा नाही. मात्र एकंदरीतच हा सर्व जो प्रकार आहे तो एकंदरीत हे भाविकांच्या जीवाशी खेळण्याचा आहे का, असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
अगदी बरोबर सागर. आणि यातनं एक पॉझिटिव्ह गोष्ट हीच की आता आपल्या या वृत्तमालिकेनंतर या फायर ऑडिटला कुठेतरी सुरुवात होईल. पुन्हा तुमच्याकडे येतोच, मात्र आता तुषार भोसले आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. तुषारजी, एक महत्वाची गोष्ट यामध्ये की बाबा त्या मंदिर समितीकडून किंवा काय महानगरपालिकेकडे किंवा शासना प्रशासनाकडे ही मागणी केली जाते आता की मंदिरांचं फायर ऑडिट लवकरात लवकर व्हावं, कारण आता सण आहेत, आता संक्रांत आहे किंवा इतर कोणत्याही दिवशी जी मंदिर मंदिरांमध्ये जी गर्दी होते त्यावरून ही गोष्ट खूप सकारात्मक म्हणावी लागेल. मात्र असं घडल्यास जबाबदार कोण? कारण सरकारकडेही नंतर उत्तर नसतं. जसं आपण भंडाऱ्यामध्ये पाहिलं की ही घटना घडली, अनेकांनी जीव गमावले, मात्र याला जबाबदार कोणाला धरायचं आणि काय उत्तर सरकार देणार? सरकारकडे काहीच उत्तर नव्हतं. तर तसंच इथेही काही घडू नये यासाठी काय करायला हवं?
निश्चितच म्हणून आम्ही मागणी करतोय की विधी आणि न्याय विभाग हा सरकारी विभाग आहे आणि त्याच्या आदेशाचं पालन करणं हे सगळ्या विश्वस्त व्यवस्थांना बंधनकारक आहे. म्हणून आणि तो विभाग माननीय मुख्यमंत्र्यांकडेच आहे. म्हणजे जे उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी भंडारा दुर्घटनेनंतर दिलं ना, की हात जोडण्या पलीकडे मी काही करू शकत नाही, तर आता आम्ही म्हणतोय की हात जोडू नका, कागदाने सही करा, आदेश काढा की सगळ्या मंदिरांनी आपलं फायर ऑडिट पूर्ण करा, म्हणजे मग आपल्याला म्हणायची वेळ येणार नाही की हात जोडण्या पलीकडे माझ्याकडे काही नाहीये म्हणून. म्हणून आता आम्ही हात जोडतो माननीय मुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्रातल्या सगळ्या देवस्थानांचं फायर ऑडिट एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण झालं पाहिजे, असा आदेश तात्काळ विधी आणि न्याय विभागाने काढला पाहिजे आणि तो सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यात येणाऱ्या मंदिरांना बंधनकारक केला पाहिजे आणि त्यांचे रिपोर्ट तपासले पाहिजे. तरच मला वाटतं या शासनाला खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या भक्त आणि भाविकांची काळजी आहे असं आपल्याला म्हणता येईल. नाहीतर मग नंतर हात जोडून उपयोग होत नाही, गेलेला जीव परत येत नसतो, झालेलं नुकसान पाच लाख आणि दहा लाख रुपये मदत करून येत नसते. जीव हा लाख मोलाचा नसतो, तो अमोल असतो, अनमोल असतो. म्हणून जर खऱ्या अर्थाने आपल्याला जीव वाचवायचे असतील, एका प्रकरणातनं धडा घेतला पाहिजे आणि तात्काळ आदेश काढले पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थाने संवेदनशील सरकार आणि संवेदनशील प्रशासन आहे असं आपल्याला म्हणता येईल.
जी बिलकुल. तुषार भोसले, खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि खूप महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. सध्या जी काही अग्निपरीक्षा भाविकांची घेतली जातीये त्यावरती काहीतरी उपाय तर नक्कीच निघायला हवा, कारण हे भाविकांच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे. कारण नियोजित वेळेनुसार किंवा नियोजित फायर ऑडिट हे महत्त्वाच्या मोठ्या मंदिरामध्ये अजूनही होत नाहीये, ही शोकांतिका आहे. एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि लगेच परत येऊयात.